मी रुपाली Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त फ्लावर आणि बटाट्याची सुकी भाजी करणार आहोत. या भाजीला अजिबात वाटण नाही लागत. एक 5 ते 10 मिनिटात पटकन ही भाजी होते. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तिथे मी एक फ्लावरचा गड्डा घेतला आहे, तो छान असा बारीक चिरून घेतला आहे आणि त्यामध्ये आपण हा एक बटाटा टाकणार आहोत. तोही छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यात आपण इथे एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यात जिरी मोहरी घालून घेऊयात 1 चमचा आणि ती छान तडतडली की हा चिरलेला फ्लावर मी स्वच्छ असा गरम पाण्यात धुवून घेतला आहे, तो आपण आता कढईत घालून घ्यायचा आहे. आता सर्व बटाटा आणि फ्लावर मस्त असा आपण ह्या तेलामध्ये फ्राय करायचा आहे. नुसती जिरी मोहरीची फोडणी आणि त्यात हा फ्लावर मस्त असा तेलावरती आपण फ्राय करून घेऊयात. ही भाजी खूप छान लागते, अगदी झटकीपट होते, त्याला कुठल्याही प्रकारचं वाटण लागत नाही, काही नाही. टिफिनसाठी म्हणा किंवा कुठे प्रवासात वगैरे अशी सुकी भाजी आपण नेऊ शकतो आणि खूपच झटकीपट होते. आता इथे आपण छान एक 5 मिनटं तेलात परतून घ्यायचा फ्लावर, म्हणजे तो असा छान सॉफ्ट होईल. त्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊयात. एक चमचा हळद, 2 चमचे आपण इथे लाल तिखट वापरले, तिखट लाल मिरचीचं, मीठ चवीनुसार आणि एक टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटोमुळं फ्लावर आपला छान शिजन. टॅमॅटो टाकल्यामुळं पाण्याची गरज लागत नाही, ह्या टॅमॅटोवरतीच फ्लावर आपला शिजन. आणि 1 ते 1.5 चमचा मीठ. आता हे छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ही चपाती बरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावायला भाजी खूप छान लागते. मस्त अशी पुरी भाजी म्हणूनही आपण खाऊ शकतो. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आपण. सर्व इकडं व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. आणि आपण आता त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची एक 5 मिनटं, म्हणजे आपला फ्लावर असा छान शिजला जाईल. तर आता आपण पाहूयात फ्लावर आपला शिजला आहे का नाही. तिथे पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तो छान सगळीकडून हलवून घ्यायचा आहे. पाणी नसल्यामुळे खाली लागू शकतो. इथे बटाटाही शिजलाय पाहू शकता आणि फ्लावरही शिजलेला आहे आपला. एक 5 मिनिटात ही भाजी होते, झटकीपट ही भाजी होते, कुठल्याही प्रकारचं वाटण न करता आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. आता आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि इथे आपली फ्लावर बटाट्याची भाजी तयार आहे.
एकदा ही रेसिपी नक्की करून पहा. मस्त अशी झटकेपट होणाऱ्या ह्या भाज्या आहेत, खूप कमी वेळात होतात. कधी वाटण वगैरे नसेल वाटलेलं वगैरे तर अशी भाजी नक्की करा. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.